नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, श्री Harikirtan Prabodhiniच्या या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण श्री संत तुकाराम महाराज यांच्या एका अभंगावर निरूपण कसं करावं हे पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण तो अभंग पाहूया. तर श्री संत तुकाराम महाराजांचा अतिशय लोकप्रिय आणि सगळ्यांच्या पाठांतरातला हा अभंग आहे. धन्य शुद्ध जाती, धन्य शुद्ध जाती, धरी लौकरी परती, धरी लौकरी परती, ऐकिले तेची कानी, ऐकिले तेची कानी, होय परिपाक मनी, होय परिपाक मनी, कळवळा पोटी, कळवळा पोटी, सावधान हितासाठी, सावधान हितासाठी, तुका म्हणे भाव, तुका म्हणे भाव, ज्याचा तोची जाणे देव, ज्याचा तोची जाणे देव. अशा रीतीने जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांचा हा चार चरणाचा आणि सर्वांच्या पाठांतरातला अभंग आहे. तर मित्रांनो, या अभंगावर निरूपण कसं करायचं ते आपण आज पाहणार आहोत. निरूपणामध्ये सविस्तर विवेचन आणि सरळ भावार्थ असे दोन भाग आहेत. तर आपण आधी सरळ भावार्थ पाहूया. चरण क्रमांक एक, धन्य शुद्ध जाती धरी लौकरी परती. म्हणजे या संसारात येऊन वाया गेले असे अनेक लोक आपल्याला माहीत आहेत. मग धन्य कोण? आपण कोणाला धन्य समजावा? या ठिकाणी जाती यासाठी शुद्ध विशेषण वापरलेलं आहे.
तर तेथे पाहिजे जातीचे याचा अर्थ गुणवत्तेशी संबंधित आहे, हे कृपया आपण लक्षात घ्या. तर कुणाची जाती शुद्ध आणि कोण या संसारात धन्य, या प्रश्नाचं श्री संत तुकाराम महाराज असं उत्तर देतात की ज्याचं चित्त या संसारातून लवकरात लवकर बाहेर निघालेलं आहे आणि परमार्थाकडे वळलेलं आहे, ज्याचं चित्त या संसारातून लवकरात लवकर बाहेर निघालेलं आहे आणि परमार्थाकडे वळलेला आहे, तो धन्य समजावा. तो मनुष्य हा धन्य आहे. चरण क्रमांक दोन, ऐकिले तेची काणी होय परिपाक मनी. आता मनुष्य जो परमार्थाकडे वळलेला आहे आणि पारमार्थिक विचारांचं तो आपल्या कानाने श्रवण करतो आहे, पण ते श्रवण कसं आहे? नळी फुंकली सोनारे आणि इकडून तिकडे गेले वारे. म्हणजे ह्या कानातलं त्या कानातून बाहेर असं नाहीये. तर तुकाराम महाराज असं म्हणतात की होय परिपाकमणी, म्हणजे काय आहे की परमार्थाचे विचार आपण श्रवण केल्यानंतर ते आपल्या मनामध्ये जाऊन स्थिर झाले पाहिजे. ज्याच्या मनामध्ये परमार्थाचा विचार स्थिरावला आहे तोच मनुष्य हा धन्य आहे, तोच मनुष्य हा धन्य आहे. चरण क्रमांक तीन, कळवळा पोटी सावधान हितासाठी. आता बघा बरं, आपल्या हितासाठी कोण जागरूक नाहीये? रस्ता ओलांडणारा जो कुत्रा आहे तो सुद्धा वाहन पाहून येणारी जाणारी रस्ता ओलांडत असतो. मनुष्य काय करतो ते तुम्हाला माहीतच आहे.
म्हणजे काय आहे की आपल्या हितासाठी म्हणजे स्वहितासाठी आपलं अहित होऊ नये यासाठी अनेक मंडळी जागृत असतात. पण कळवळा पोटी, आता पोटी कुठला कळवळा पाहिजे? आपल्या मनामध्ये कोणता कळवळा पाहिजे? तर परमार्थाचे विचार ऐकल्यानंतर भगवंताच्या प्राप्तीसाठी मनामध्ये तळमळ असली पाहिजे, मनामध्ये कळवळा असला पाहिजे, तरच तो आपल्या खऱ्या खुऱ्या हितासाठी सावध आहे असा त्याचा अर्थ होऊ शकतो, हे आपण ध्यानात घ्या. म्हणजे काय आहे की भगवंताच्या प्राप्तीसाठी ज्याच्या मनामध्ये अत्यंत कळवळा आहे आणि जो आपल्या हिताच्या दृष्टीने सावध आहे तो धन्य समजावा. आता धन्य कोण याचे हे तीन लक्षण, हे तीन लक्षण चरण क्रमांक एक, चरण क्रमांक दोन आणि चरण क्रमांक तीन याच्यामध्ये संत श्रेष्ठ श्री तुकोबाराय यांनी सांगितलेले आहेत. आता चौथ्या चरणामध्ये या सर्व गोष्टींचा समारोप करताना संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज असं सांगतात, तुका म्हणे भाव ज्याचा तोची जाणे देव. आता आपण अशी म्हण अनेक ठिकाणी ऐकलेली आहे की भाव तोची देव, भाव तोची देव. परंतु हा भाव कसा पाहिजे तर भगवंताच्या प्राप्तीच्या दृष्टीने, त्याच हेतूने भगवंताच्या विषयी ज्याच्या मनामध्ये भाव आहे, भाव आहे म्हणजे कसा तर एकनिष्ठ भाव आहे, एकनिष्ठ भाव आहे, त्याचा तो जो भाव आहे तोच भगवंताच्या रूपाने प्रगट होतो. म्हणजे भाव तोची देव असं संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांनी या चार चरणाच्या अभंगातून अत्यंत समर्पकपणे सांगितलेलं आहे. तर आपण अशा रीतीने याचा सरळ भावार्थ आपण थोडक्यात ध्यानात घेतला. आता सरळ भावार्थ सांगितल्यानंतर आपल्याला जे कीर्तन करायचं असतं ना, ते कीर्तन करण्यासाठी आपल्याला सविस्तर असं निरूपण करायचं असतं. आता हे सविस्तर निरूपण म्हणा, विवेचन म्हणा, आपण कसं करतो? अगदी सोपं असतं. या संपूर्ण अभंगामध्ये काही संकल्पना म्हणजे महत्वाच्या संकल्पना आहेत की ज्याच्यावर आपल्याला भाष्य करायचं आहे, श्रोते मंडळींना ते समजावून सांगायचं आहे. अशा संकल्पना कोणत्या आहेत? आता काही लोकांना संकल्पना हा शब्द वापरला तर तो लक्षात येणार नाही. तर या सर्व शब्दांमध्ये जो अधिक महत्वाचा शब्द आहे तो शब्द म्हणजे संकल्पना. आता मित्रांनो, आपण पहिल्या चरणाचा अर्थ पाहत असताना संसारातून ज्याचं मन बाहेर निघालेलं आहे असा विचार केला होता, तर त्याच्यामुळे या ठिकाणी मन किंवा चित्त हा महत्वाचा शब्द आहे. तर चित्त म्हणजे काय? तर ती झाली एक संकल्पना. म्हणजे आपण चित्त म्हणजे काय याच्यावरती आपण निरूपण करू शकतो. तर चित्त बाहेर निघालं पाहिजे. कशातून बाहेर निघालं पाहिजे? तर संसार. याचा अर्थ संसार, प्रपंच म्हणजे काय, ही झाली आपली दुसरी संकल्पना. तर या ठिकाणी धन्य शब्द वापरलेला आहे. धन्य झालो, धन्य झालो. आता एखादा माणूस जेव्हा धन्य होतो तेव्हा आपण काय म्हणतो की बाबा त्याचं भाग्य हे उजळलेलं आहे, भाग्य हे उजळलेलं आहे, तरच तो धन्य होतो. त्याच्यामुळे त्या ठिकाणी भाग्य या संकल्पनेवर आपण भाष्य करू शकतो. त्याच्यानंतर ऐकिले तेची कानी, आपल्याला कानाने ऐकायचंय. मग आपण कानाने काय ऐकतो? तर आपण कानाने पारमार्थिक विचार ऐकणार आहोत. तर जे हे पारमार्थिक विचार आहेत की नाही, तर ती एक संकल्पना होऊ शकते. होय परिपाक मनी, या ठिकाणी मन म्हणजे जशी चित्त ही संकल्पना आहे तशीच मन ही संकल्पना आहे, त्यावर आपण सविस्तर भाष्य करू शकतो. आणि परिपाक मनी म्हणजे काय की श्रवण, त्याच्यानंतर मनन हे घडलं पाहिजे, मनामध्येच तो विचार स्थिरावला पाहिजे, म्हणजे तो स्थिरबुद्धी झाला पाहिजे. त्याच्यामुळे स्थिरबुद्धी ही एक संकल्पना आपण या ठिकाणी घेऊ शकतो. त्याच्यानंतर भाव आणि देव या दोन महत्वाच्या संकल्पना या ठिकाणी आहेत. आता भाव म्हणजे काय तर भक्तिभाव, त्याच्यामुळे ही भक्तिभाव संकल्पना आहे. आणि देव म्हणजे ही एक संकल्पना आहे, त्याच्यावरती आपण भाष्य करू शकतो. म्हणजे काय तर एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. आता या आठ संकल्पना झाल्या. या आठ संकल्पनावर आपण प्रत्येक संकल्पनेवर पाच मिनिटं जरी विचार केला की नाही तर पाच आठा चाळीस, हे चाळीस मिनिटं त्या संकल्पना बोलण्यात आणि उरलेला जो वेळ आहे वीस एक मिनिटं त्याचा सरळ भावार्थ अतिशय रंगवून सांगण्यात, त्याचबरोबर ती जे प्रास्ताविक आहे, परिहार आहे आणि त्या कीर्तनाचं जे काही आयोजन असेल, त्याचं काही औचित्य असेल तर त्याबद्दल सांगणं, या सर्व गोष्टींना एक साधारण वीस मिनिटं गेले तर चाळीस मिनिटांमध्ये या सर्व संकल्पना आपण सोडवल्या तर या अभंगाचा संपूर्ण जो अर्थ आहे तो ऐकणाऱ्याच्या मनावरती ठसेल आणि त्याला ते सर्व समजेल. तर आता गोष्ट राहिली की या संकल संकल्पनांची. या ज्या संकल्पना आहेत याच्यावरती निरूपण कसं करायचं, तर आपण काय केलेलं आहे माहिती आहे का, की या संकल्पना चांगल्या विस्ताराने आपण समजावून सांगतो. दोन ठिकाणी समजावून सांगतो. पहिलं ठिकाण आहे आपलं ऑनलाईन क्लास. आपण जर श्री Harikirtan Prabodhiniच्या या कीर्तन प्रशिक्षण वर्गाला रीतसर प्रवेश घेतला, बरोबर आहे, तर मग आपले लेक्चर्स ऑनलाईन पद्धतीने गुगल मीटवर होतात, त्याच्यामध्ये या संकल्पना आपण सांगत असतो, तिथे आपल्याला या संकल्पना समजून घेता येतील. आता याच्यामध्ये कसं आहे की ऑनलाईन क्लासचा एक ठरलेला वेळ असतो की बुवा संध्याकाळी आठ ते साडेनऊ, आणि वार पण ठरलेला असतो. मग त्या वाराला आणि त्या वेळेला काही लोक मंडळी असे असतील की त्यांना तेवढा वेळ नसेल, त्यांचा वेळेचं काही गणित जुळत नसेल आणि तरी त्यांना कीर्तन शिकण्याची आणि कीर्तन करण्याची इच्छा असेल तर मग त्यांनी काय करावं? तर त्यासाठी आपल्याला माहीत आहे की आपल्याला एखादं चॅनल आवडतं तर तेव्हा आपण ते चॅनल सबस्क्राईब करतो. आपलं चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर त्या ठिकाणी जॉईन नावाचं एक बटन दिसतं बघा. ते काय असतं? तर प्रत्येक चॅनलने आपल्या मेंबरशिपच्या लेवल्स ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही त्यातली जी लेवल आहे ते लेवल तुम्ही सिलेक्ट करू शकता, निवडू शकता. आपल्या पण चॅनलच्या मेंबरशिपच्या लेवल आहेत, तर त्याच्यापैकी पहिली आणि दुसरी लेवल आहे, बरोबर आहे की नाही? त्याच्यापेक्षा पुढच्या ज्या लेवल्स आहेत त्या लेवल्स म्हणजे तिसरी, चौथी, पाचवी, तर या लेवल्समध्ये आपल्याला या संकल्पना आहेत त्या विशद करून सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या अभंगांवर निरूपण कसे करायचे असेल त्यांना अभंग पण सोडवून सांगितलेले आहेत, बरोबर आहे. फक्त एक गोष्ट ध्यानात घ्या की या ज्या लेवल्स असतात त्याला आपण मेंबरशिपच्या लेवल म्हणतो. म्हणजे काय आहे की आपल्याला त्यासाठी पैसे हे भरावे लागतात, यूट्यूबकडे आपल्याला पैसे भरावे लागतात. तर आपण त्या जॉईन बटनावरती क्लिक करा आणि कोणकोणत्या मेंबरशिप आहेत त्या बघून घ्या आणि त्याच्यानुसार आपण जर दोन लेवलच्या पलीकडची मेंबरशिप म्हणजे तिसरी आणि तिसरीच्या पुढची मेंबरशिप आपण निवडली तर मग आपल्याला या संकल्पना त्या मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. एक नंबरच्या मेंबरशिपमध्ये काही अभ्यासाला उपयुक्त अशी व्याख्यानं आहेत. दोन नंबरची जी मेंबरशिप आहे, दुसरी लेवलची मेंबरशिप आहे, त्याच्यामध्ये आपण जी पंचपदी आहे त्या पंचपदीच्या सरावासाठी आपण केवळ म्युझिक म्हणजे ज्याला कराओके म्हणतात तशा रीतीने आपण कराओके दिलेले आहेत की जे ऐकून तुम्ही आणि ज्याचे चालू करून त्याच्यावरती तुम्ही तुमचा पंचपदीचा सराव करू शकाल. तर अशा रीतीने तुम्ही ह्या दोन मार्गाने, आता जर तुम्ही मेंबर झाला तर तुम्ही चोवीस तासातून तुमच्याकडे जो काही वेळ असेल आणि हव्या त्या दिवशी तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. रामकृष्ण हरी.